नमस्कार मित्रांनो, Lakshmi niwas या मालिकेमुळे लोकप्रिय झालेला अभिनेता मेघन जाधव लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. काही दिवसांपूर्वीच त्याने सोशल मीडियावर त्याच्या रोमॅन्टिक नात्याची कबुली दिली होती. आता मेघनच्या घरात लगीनघाई सुरू झाली आहे. अवघ्या काही दिवसांवर मेघनचं लग्न येऊन ठेपलं आहे. मेघन आणि अनुष्का पिंपुटकर लग्न करणार आहेत. काही दिवसांपूर्वीच Lakshmi niwas मालिकेतील कलाकारांनी एकत्र येत त्यांचं केळवण थाटामाटामध्ये केलं. दरम्यान येत्या सोळा नोव्हेंबरला या जोडीचा विवाह सोहळा पार पडणार आहे. मालिकेत जान्हवीची भूमिका साकारणाऱ्या दिव्या पुगावकरने दिलेल्या मुलाखतीत याबाबत खुलासा केला आहे. ती म्हणाली, मेघनचं लग्न होतंय हे ऐकून मला खूप भारी वाटलं होतं. त्याच्या रिलेशनशिप विषयी मला आधीपासून माहीत होतं, म्हणून मी जास्त उत्सुक होते. आम्ही गोव्याला मालिकेच्या शूटिंगसाठी गेलो होतो. पंधरा तारखेला आमचं पॅकअप झालं, पण अक्षया, कुणाल, हर्षदाताई आणि तुषार सर यांची रात्रीची फ्लाईट होती आणि मी आणि मेघन सकाळच्या फ्लाईटने परत आलो. तेव्हा मी त्याला त्याचं लग्न कधी आहे असं विचारलं, तेव्हा तो आधी फक्त सांगतो सांगतो म्हणत होता. तेव्हा मी त्याला म्हटलं, आधी तारीख सांग म्हणजे मी खूप काय काय तयारी करून ठेवेन. त्यावर तो म्हणाला, मी फार कोणाला सांगणार नाहीये, मी सगळ्यांना दिवाळीनंतर सांगणार होतो, पण तुला आता सांगतोय, सोळा नोव्हेंबरला माझं लग्न आहे. मग माझं असं झालं, अरे तुझं एक महिन्याचे लग्न आहे. तेव्हापासून त्याच्या लग्नात काय धमाल करायची हे माझं आधीच ठरलं आहे. त्यामुळे आता Lakshmi niwas मालिकेतील जयंतचं लग्न येत्या सोळा नोव्हेंबरला होणार आहे.